मिरज येथील नायकवडीज ग्रुप संस्थाने आयोजित इस्लामिक ज्ञान प्रश्नमंजुषा कार्यक्रम संपन्न. मिरज, सांगली. दरवर्षी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावा, शिक्षणाचं महत्त्व वाढवावं, मराठी उर्दू भाषेसह इस्लामी उर्दू मराठी भाषेतून विविध प्रश्नावली तयार करून जनरल नॉलेज वाढवावे, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम मिरज येथील सेवाभावी संस्था नायकवडीज ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स, मिरज, सांगली, आमदार इद्रिसभाई नायकवडी हे दरवर्षी इस्लामी जनरल नॉलेज प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम घेत असतात. मिरज, सांगली शहरातील मराठी उर्दू भाषिक शाळेचे मोठ्या संख्येने विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभाग घेत असतात आणि विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रथम, द्वितीय, तृतीय असे विविध पारितोषिक दिले जातं. यावर्षी सिनेमा अभिनेत्री सना खान यांच्या हस्ते इस्लामी नॉलेज प्रश्नमंजुषात प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेले विद्यार्थी विद्यार्थिनींना पारितोषिक देण्यात आले. यावेळी 70 विद्यार्थी व विद्यार्थिनी भाग घेतला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेत्री सना खान यांची पती मौलाना सय्यद अनस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष जलालुद्दीन सय्यद, पुण्याचे the मुस्लिम बॅकचे अध्यक्ष तन्वीर इनामदार, उर्दू साहित्य अकॅडमीचे कार्याध्यक्ष हसन अख्तर आदी उपस्थितीत होते. संस्थेचे अध्यक्ष तथा आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी धुळे जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते ताहिर बेग मिर्झासह महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्त्याचे सन्मानचिन्ह व शाल देऊन सत्कार केला. तसेच अभिनेत्री सना खान व आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना व मान्यवरांना मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येने महिला भगिनी, पालकसह विद्यार्थी उपस्थितीत होते. संस्थेचे सचिव जावेद मोमीन, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, युसुफ नायकवडी सह विद्यालयाचे मुख्याध्यापिका, शिक्षक, कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतली. सूत्रसंचलन इब्राहिम फैज, अखलाक पटेल, फरजाना पटेल, जास्मिन सुतार यांनी केले व आभार GB Pirzade यांनी मानले. शेवटी मौलाना सय्यद अनस यांनी दुआ करून कार्यक्रम संपन्न झाला.
परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, फोन 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.